नागपूरमधील महाल आणि लगतच्या परिसरात झालेल्या जाळपोळ आणि दगडफेक प्रकरणात मोठा खुलासा झाला. या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या एफआरआयमध्ये धक्कादायक माहिती समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार या हिंसाचारातील मास्टरमाइंडचा स्पष्ट उल्लेख एफआरआयमध्ये करण्यात आला. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधात घोषणाबाजी केली. त्यानंतर परिसरात तणाव निर्माण झाला. एफआरआयनुसार फहीम खान नामक व्यक्तीने जमाव जमवल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. एफआरआयमध्ये दिलेल्या माहितीनुसार फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पक्षाचा शहर अध्यक्ष आहे. विशेष म्हणजे हा प्रकार घडल्यानंतर फहीम खान पोलीस ठाण्यात निवेदन देण्यासाठी हजर झाला होता. आतापर्यंत या प्रकरणात 46 जणांना अटक करण्यात आलेली आहे. दंगेखोरांना 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नागपूर पोलीस आणि maharashtra ATSकडून समांतर तपास सुरू आहे. या खुलाशांमुळे तपासाला वेग आला आहे. पोलिसांच्या हाती मास्टरमाइंड लागल्याने या प्रकरणाचा अधिक शोध घेतला जात आहे. पुढील तपासात आणखी कोणते धक्कादायक खुलासे होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.